अं, तुम्हाला काय त्रास होता आणि कुठून आले ते सांगा.
तर मला मणक्याचा त्रास होता, पाठीमागे दुखत होतो आणि इथे पुढे कळ यायची.
हां. ओके.
तर मी आता आल- पहिल्याच वेळेस आलो आणि आज ट्रीटमेंट घेतली सरांकडून, नव्वद टक्के मला फरक पडलेला आहे पहिल्यापेक्षा, पहिल्याच दिवशी.
हां. ओके. आज पहिल्याच दिवशी. हां. आता ते हां, आणि तुम्ही डॉक्टरांना आधी जी ट्रीटमेंट केली, कशावर ट्रीटमेंट करत होते?
तर एकदम चांगलं आहे ट्रीटमेंट.
खूप वेळ.
आता ते खो मणक्यावर, खुब्यावर ट्रीटमेंट करतो, मणका झिजला, खुबा झिजला, अशी ट्रीटमेंट.
हां. हां. ओके. पण ते प्रॉपर ट्रीटमेंट झालीच नाही.
हा.
आता ते काय करत होते, आता हा तो तुमचा मणका आहे, तर ते काय करायचे, तुम्हाला सांगितलं तर खुबा घसला, खुबा घसतोय थोडासा, पण याला खुबा का घसला त्यांनी सांगितलंच नाही, कारण की याला ब्लड सर्क्युलेशन करणार इनाच ती इडून बंद होते.
हम्म. बरं. हम्म. हम्म. बरं.
पण जोपर्यंत इना चालू होत नाही तोपर्यंत हे क्लिअर होणार. त्या डिस्क पोझिशनला गेली गादी लेवलला आली, त्याच्यानंतर खुब्याला ब्लड सर्क्युलेशन क्लिअर होईल असं.
हम्म.
पण मग त्यांनी जे प्रॉपर आहे ते मूळ आहे ते बघितलंच नाही, म्हणून तुम्हाला रिझल्ट भेटला नाही. आता तुम्ही कसं काय आले, पत्ता कसं काय भेटला तुम्हाला?
यूट्यूबवर बघितलं.
हो. मग मुंबईवरून आले माझ्या.
यूट्यूबवर मुंबईवरून आलो मी.
हो.
यूट्यूबवर बघितलं तर व्यवस्थित वाटलं ते.
हां. बरं वाटलं.
लोकांचा रिझल्ट पण चांगला होता. म्हणून चला सरांना जाऊन भेटू.
ओके. मग खरं वाटलं तुम्हाला?
नाही नाही, खरं आहे, शंभर टक्के खरं आहे.
चालेल, ठीक, thank you. बरोबर.